बिनभिंतीच्या शाळेतर्फे गोरगरीब, अनाथ आणि निराधार अशा 20 कुटुंबांना दिवाळीनिमित्त फराळ आणि अभ्यंग स्नानाचं वाटप करण्यात आलं.
डॉक्टर APJ Abdul Kalam सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित बिनभिंतीच्या शाळेच्या वतीनं गोरगरीब, अनाथ, निराधार 20 कुटुंबांना लोकसहभागातून वर्गणी काढून चिवडा, चकली, शंकरपाळी, रवा लाडू, बेसन लाडू, मोतीचूर लाडू, बालुशाही, फरसाण आदी फराळांचे पदार्थ तसंच साबण, तेल, उटणे हे अभ्यंग स्नानाचं साहित्य देण्यात आलं. या प्रसंगी बिनभिंतीच्या शाळेचे प्रमुख गणेश माने यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी सारथी युथ फाउंडेशनचे प्रमुख रामचंद्र वाघमारे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला रामभाऊ दुधाळ, अनिल कमले, विनायक जाधव, प्रवीण जगताप आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रतीक चव्हाण आणि संस्थेच्या सदस्यांचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सलगर यांनी केलं.